शेतकरी मित्रांनो, आलो मग वावरात, आलो वावरात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नाही आपलं ऑफिस आलं ना, सकाळीच चालू होते आपलं ऑफिस, कधी चालू होते आणि कधी बंद होते. नाही काही अर्ज फर्ज नाही लिहायला लागत कोणाले, मन का मालिक. तर शेतामध्ये आलो आहे आपण. तर आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. असं वाटते. वातावरण पहा कसं आहे. हे आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे बघा. त्यातून आपण पोचतच आहोत, वावरात पोचतच आहोत आपण. शिपलावाले आपलं ओलीत चालू आहे ना. नाही झालं का शेतकरी मित्रांनो चॅनलला पाणी देऊन? तर शेतकरी मित्रांच्या लय कमेंट येते की पाणी दिल्याने पिवळा पडतो, तर काय फवारणी करावी, पाणी दिल्याने जो हरभरा पूर्ण झोपतो, त्याला कोणता उपाय आहे फवारणीचा? नाही, अशा बऱ्याचशा कमेंट येते. आता माझा साठ दिवसाचा हरभरा आहे, डिसेंबरची पेरणी आहे, तर उप फवारणी कोणती करावी, बऱ्याचशा कमेंट आहे येत आहे. तर या सबंध प्रश्नाचे जे काही आहे शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ येईनच साडेसहाला नाही. तर आलो आपण आता आपल्या वावरात. पहा पहा कसा दिसतो हरभरा सकाळी, हिरवागार नाही असा आहे हरभरा आपला. सकाळी सकाळी मस्त गमते पण शेतात, मस्त थंडी. तर बघा आता वावरात शेतामध्ये आपलं ओलीच चालू आहे आपल्या हरभऱ्याचं. तर दुपारला आपल्याला निंबा खालतं बसण्यासाठी आहे बघा, बघा ह्या निंब आहे, ह्या निंबा खालतं मस्त मस्त बसण्यासाठी ततस्फोक आहे, लाकडीचा बनले बनवलेला आहे बघा. ह्या आपला ततस्फोक आणि मस्त छोटंसं बोरीचं झाड पण आहे आणि सागवाचं झाड पण आहे. तीनही झाडापाशी एक छोटंसं निंबाचं झाड, तिथं आपला ततस्फोक आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा या ततस्फोक खाली मस्त दुपारी खूप गमते वावरात, मस्त ओलीत चालू, या ततस्फोकवर बसायचं.
नाही ह्या आल्या मस्त वाटते शेतात. आता सोया म्हणजे आपलं हरभरा सोंगणी राहील त्यावेळेस मस्त वावरात खोपडी बांधायची आणि सोकारी करायची. मस्त रात्रीलाही मज्जा येईल, नाही खूप मजा येईल आपल्याला. तर आज गव्हामध्ये शीप आहे शेतकरी मित्रांनो, कारण की मागील आपलं पोलीत तर संपलं होतं नाही, आज शेवटची शीप आहे गव्हातली, ते लावून देऊया आपण. कारण की आता पूर्ण आपलं जे काही सट्टल आहे स्प्रिंकलरचं, तुषार सिंचनचं, पूर्ण तिकडल्या शेतात जाणार आहे. एक फेर देऊन द्या बाबा. आता चिकभरावर गहू आहे नाही तर कमी नाही पडलं पाहिजे. ऊन तपत आहे, थंडीत जर असती तर पाणी नसतं दिलं, पण कारण की उष्णतामान जास्त आहे त्याच कारणाने आपण पाणी देत आहोत. तुमचा गहू काय म्हणते, व्यवस्थित आहे ना, भरला असेल नाही बघा. आणि हरभरा बघा हिरवागार आहे, फुलंही आहे, गहू पण भरणीवर आहे. जसा आपला चना भरणीवर आहे, गहू पण भरणीवर आहे. बघा तुम्हाला दाखवतो मी, हे मुंबईची एक दाना घेऊया. हे बघा दिसला दाना, हे बघा दाना पहा, ह्या होय दाना गहू. आता याला पाणी पाहिजे, एक शेवटचं पाणी. आणि गहू पहा कसा दिसत आहे तुम्हाला, पांढुरका नाही, पिवळ पिवळसर दिसत आहे. तर ह्या लवकर येईन सोंगणीला. हो, तर इथे पाणी दिलं होतं आपण, तर इथं चना पहा कसा आहे, दबाड पडल्यासारखं आहे. तर आता शिप चालू करतो आपण, आता बटन देतो दाबून. पाणी हो पाणी लय आलं, काठापर्यंत आलं. तर बघा, तर आपल्याजवळ जर काही लाकूड असेल त्यांना हलवायचं, कारण की अंदर जर काही इसो ऑफिसला गेला तर निघून जाईल आणि आपण बघा मेन स्विच ऑफ वर तर केला, लाईन आहे. आता आपण हे दाबून देऊ, बस मोटर लागून जाणार.
तर दोनच तास पाणी द्यायचं आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो, जास्त नाही आहे. दोनच तास भरपूर होते, भरपूर होते दोन तास. लागली मोटर तर याच्यातही अठरा नोझल आहे गावामध्ये, टी लावून कनेक्शन केलेली आहे आपण. ह्या सुगन सातशे अकरा केडीएमचा गहू आहे बघा. उमई पण मोठी टाकली, पण यंदा काही गव्हाची क्वालिटी काही खास नाही आहे शेतकरी मित्रांनो. नाही, तुमचा गहू कसा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आपली विहीर आहे, त्या शेतातली बघितली का विहीर? हे बघा, हे विहीरही तीस फूट खोल आहे, फक्त तीस फूट. हिला दोन बोर आहे आडवे. या विहिरीला जवळपास पंचवीस सव्वीस वर्ष झालेली आहे शेतकरी मित्रांनो. सव्वीसचाच गाला आहे बघा. हे बघा, पूर्ण विहीर दिसत आहे तुम्हाला, आहे पूर्ण विहीर बघा, आणि पूर्ण अंडरग्राऊंड फिटिंग आहे. हे बघा, आता आपलं स्प्रिंकलर उडायला तयार होत आहे. बटन दाबलेलीच आहे आपण. तर एक हे झाली. तर शेतकरी मित्रांनो, काल रात्री आपल्या घराशेजारीच म्हणजे बाहेर एक Russell's Viper Snake निघाला शेतकरी मित्रांनो. खूप मोठा होता आणि रात्रीला खूप जण गावातली मंडळी त्याला पाहायला जमली. तर मोठा सरप होता तो, आणि सरप मित्राला फोन करून त्याला रेस्क्यू करण्यात आले शेतकरी मित्रांनो, आणि बाहेर जंगलामध्ये रिलीज करण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सरप किती मोठा होता. तर बघा स्क्रीनवर. आणली का
ये ये रे बा, हे घे.
ठीक आणली का?
नाही, स्टिक नाही आणली.
अरे
आहे नाही.
मग काय स्टिक पाहिजे ना, स्टिक शिवाय नाही जमत.
आलो का, आलो का?
मोठा आहे तो.
मैं तेरे को फोटो भेज दूंगा.
हम्म.
जाता जाता डसला का?
हो. थैली थैली ठेवतो ना तिथं, थैली तिथं टाकतो का थैली? जमलं जमलं जमलं. जमलं.
बरोबर.
लागते लागते लागते.
तर असं असं कर त्याला, असं कर, असं कर ना त्याला गोरे फिरून फिरून गेल त्याले.
हा, हे फिरून घे, हे फिरून घे ना. हे उठून काय वाजवा म्हणून घे.
कोणती आहे पराठ?
हो, किती खतरनाक राहते ते.
दोन दिलते ना, ते सोडून आलतो ते. एक नागिन होती, एक परत होती.
हे तसं तर बिना चिमट्याला पकडताच नाही येत.
हा आला कुठून एवढ्या याच्यात?
हे आपल्याला थोडीशी प्रॅक्टिस आहे म्हणून जमून गेलो त्या.
हा पाहिजे रुपये जरासा हा खराब आहे हा.
आज तिथून काढते तो
हो.
आता काय
थैलीतून काढून जातो. दुरून ने, अंगाच्या दुरून ने, अंगाच्या दुरून ने तो.
आणि अंगाच्या दूर, अंगाच्या दूर थैलीतून मारते बरं ते.
हा, दात मोठी असते याची.
बरणी नाही का बरणी?
हे भरणी.
बाबा कुठं भरली
याला कुठं भरणीत टाकता येते भरणी.
टाकू टाकू.
<laughs>
थैलीत नेणं गलत आहे.
नाही नाही नाही, भरणीत नाही तर पत्ती
बरं झालं तुम्ही आले, आमच्या भाषेत ट्रीटमेंट नव्हती.
नाही. ते म्हटलं असं नाही. नाही, असं नाही, याले एक तर हे पाहिजे, चिमटाच पाहिजे. बस बार.
तर बघितला शेतकरी मित्रांनो, इथला मोठा तो सरप होता. तर आपल्या परिवाराची आणि आपल्या घराच्या आसपास भोवतील जे लोक राहतात आपल्या शेजारची, तर काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला असं एक सरप निघाला की शेजारच्याला सांगा की आपल्या परिसरात Russell's viper, common crab, practical cobra नाही, हे विषारी साप आहे. या विषारी सापापासून सावध राहा शेतकरी मित्रांनो. धामण जरी निघाली असेल तर सावध करा, कारण की सरप म्हटल्यानंतर माणसाला भीती आहे. माणूस अर्धा भीतीमुळेच अर्धे म्हणजे तो नव्वद पर्सेंट तिथंच तिचा जीव सोडतो आणि दहाच पर्सेंट आपलं विष काम करते त्याचं. ती खूप भी भीती असते त्या सर्पाची. सगळेजण सर्पाला भेतात आणि बऱ्याचशा लोकांना सर्पाविषयी माहिती नाही आहे, कोणता साप विषारी आहे आणि कोणता साप बिनविषारी आहे. सरप म्हटलं की ते दांदराला लागतात. तर नक्की काळजी घ्या. आणि आता तापमानात वाढ झालेली आहे. हे सरप आपल्या शरीराचं तापमान मेंटेन ठेवण्यासाठी थंडी जागा कुठे आहे ते बघतात, आपलं शिकारीसाठी बघतात. आणि ह्या जो Russell's Viper आहे याला कोरडी जागा पाहिजे राहण्यासाठी, कोरडी पॉश एकदम आणि थंडी, ओलसर नाही पाहिजे याला, सगळ्यात जास्त कोरडी तिथं राहतो ह्या. आणि ते जे जागा होती पॉश होती, कोरडी होती शेतकरी मित्रांनो, थोडंफार तणकट गांजर गवत होतं तिथे. तर लक्षपूर्वक राहा शेतकरी मित्रांनो, आपला जीव अनमोल आहे, पुन्हा काही येत नाही. हशी खुशी जीवन जगा, तर काय होणारी घटना होत होते. आता आपण बघा बरं, आपण शेतकरी मित्र नाही, पण त्या गव्हात शीप उचला लागते, चेन्यात शीप उचला लागते, वाढलेलं पीक आहे, पराठीमध्ये महिलांना मजुरांना कापूस वेचणी करावं लागते. होणारी घटना होती, पण लक्षपूर्वक जर राहिलं तर होत नाही. सतर्क राहा. एक सांगतो, जंगलात आलं की एक माइंडमध्ये फिक्स करून घ्यायचं की आपल्याला आता ह्या सरप आहे, आपल्याला सरप दिसणार. इथेही आपल्याला आज शिप लावायची आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपण रस्ता करून ठेवलेलाच आहे शिप लावण्यासाठी. तर आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया, नाही तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.